भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या देशाला दिलेले संविधान ही देशासाठी मोठी देणगी आहे. त्याचबरोबर संविधाने दिलेला सर्वांना समान एक मताचा अधिकार, यामुळे देशाची लोकशाही मजबूत आहे.
आज कर्जत येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपल्या उपस्थितांना सर्वांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र. अजय वैलुबे मित्र परिवाराच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय शिंदे साहेब, सर्व उपस्थित असलेले बार असोसिएशनचे सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, पदाधिकारी, आज या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.